पर्यटन विकास विभागामार्फत पर्यटन विकास म्हणून घोषित झाला आणि त्याचा विकास आराखडा बनवण्याच्या निमित्तानं खरं तर ही आढावा बैठक विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब असतील, सर्वांनीच खरं तर याच्यामध्ये आणि पर्यटनावरती काम करणारे ज्या काही संस्था असतील, कार्यकर्ते असतील, यांचा खरं तर सगळ्यांचा अभिप्राय घेऊन junnar तालुका याच्यामध्ये खरं तर दोन भाग पडतात, एक जुन्नरचा पूर्व पट्टा आणि पश्चिम पट्टा. माझी या निमित्तानं एकच विनंती आहे की सगळ्या विविध कार्यकर्ते असतील, सरपंच असतील, यांनी काही सूचनाही मांडलेल्या आहेत, काही लेखी पण देणार आहात आणि काही दिलेल्या पण आहेत. परंतु जो पर्यटनाला खरं तर चालना देणारा जो परिसर आहे, जो भाग आहे, हा खरं तर ग्रामीण भाग आहे. मग अगदी आणे पठार असेल, त्याच्यानंतर कोपरे मांडवे, तर इकडे हिवरे पठार, सुकाळवेढे, आंबे हातूस, हा पूर्ण जो ट्रायबलचा बेल्ट आहे याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटनाला चालना देणारी खरं तर वाव आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जास्त लक्ष केंद्रित करून मला वाटतं या तालुक्यामध्ये हा पर्यटन तालुका झाला म्हणून या ठिकाणी खरं तर पर्यटन विकास विभागाच्या माध्यमातून एखाद्या अधिकाऱ्याची नेमणूक झाली पाहिजे. कारण जी इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर जी कामं असतील ती पी डब्ल्यू डी यंत्रणेच्या माध्यमातून करावी लागणार आहे. आणि मग प्रत्येक वेळेस तहसीलदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांना लक्ष देणं तेवढं शक्य नाही. म्हणून त्या विभागाचा जर अधिकाऱ्याची या तालुक्यामध्ये जर नेमणूक झाली, नियुक्ती झाली, तर नक्कीच ही काम ही कामं चांगल्या गतीने त्या त्या परिसरामध्ये काय अत्यावश्यक आहे, मग मंदिर असतील, त्या ठिकाणचा विकास असेल, गड किल्ले असतील, असे काही मग चावंड किल्ला असेल, जीवधन किल्ला किल्ला असेल, हडसर किल्ला असेल, हे किल्लेच्या व्यतिरिक्त इतरही डोंगर जे आहेत त्या ठिकाणी सुद्धा अतिशय पर्यटनाला चालना देणारा त्या ठिकाणी वातावरण आहे. निश्चितच या बाबतीमध्ये विचार केला गेला पाहिजे.